नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सरकार लवकरच महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि लाखो महिलांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही अपडेट माहिती होणार आहे आणि त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, मुंबई राज्य सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभासाठी आतापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 टप्प्यात पैशाचे वितरण झाले आहे. दरम्यान आज देखील या योजनेसाठी अनेक महिला अर्ज दाखल करत आहेत. हीच बाब लक्षात घेता राज्य सरकार लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकार मुदत वाढवून देण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जी काही majhi ladki bahin yojana सुरू केलेली आहे, तर या योजनेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. त्यापैकी 2 टप्प्यात लाखो महिलांच्या खात्यामध्ये हे पैशाचं वितरण पण झालेलं आहे आणि अजून बऱ्याच महिला भगिनी या योजनेसाठी अर्ज करत असताना दिसून येतात. परंतु अनेक महिला भगिनी अजून अशा आहेत की फॉर्म भरताना त्यांना अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे गव्हर्नमेंटने हा निर्णय घेतलेला दिसून येतोय की या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकार मुदत वाढवून देण्याची शक्यता आहे. तर बघूया पुढे. तर बघा मित्रांनो, अर्ज करण्याची मुदत 1 महिन्याने वाढवण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट होती. मात्र अजूनही रोज अनेक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करत आहेत. काही भागात महिलांना तांत्रिक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे अनेक वेळा प्रयत्न करूनही अनेक महिलांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही. याच सर्व अडचणी लक्षात घेता राज्य सरकार या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत 1 महिन्याने वाढवण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील खूप साऱ्या महिला भगिनींनी आहे की त्या अजून या योजनेसाठी अर्ज करायच्या राहून गेलेल्या आहे. 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख होती, परंतु काही महाराष्ट्रातील काही भागामध्ये अनेक तांत्रिक अडचणीमुळे महिला भगिनींना तो फॉर्म भरता आलेला नाही, त्यामुळे त्यांची अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊ शकलेली नाही. या सर्व अडचणी लक्षात घेता राज्य सरकार या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत अजून 1 महिन्याने वाढवण्याची शक्यता आहे. तर पुढे बघूया मित्रांनो, 42 लाख महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नाही. तर मित्रांनो, ही सगळ्यात मोठी बातमी आहे की 42 लाख महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नसल्यामुळे दुसरा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होऊ शकलेला नाही. तर बघा या ठिकाणी या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदर प्रतिमाह 1500 रुपये याप्रमाणे लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत साधारणतः 1.5 कोटी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा झालेले आहेत. साधारणतः 40 ते 42 लाख महिलांच्या बँक खात्याला त्यांचे आधार नंबर लिंक नाही, त्यामुळे या महिलांचा अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे बँक सीडिंगची प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे. एकदा आधार आणि बँक खाते एकमेकाशी लिंक झाले की या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील 42 लाख महिला भगिनी अशा आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांचे फॉर्म मंजूर पण झालेले आहे, परंतु त्यांचे जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक नाही किंवा अजूनपर्यंत ते अपडेट व्हायचे असल्यामुळे 42 लाख महिलांच्या खात्यामध्ये हा दुसरा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक महिला भगिनी कॉमेंट्स करत आहे की आमचा फॉर्म मंजूर आहे परंतु अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. परंतु बघा, यामध्ये आपणही असू शकतो की 42 लाख महिला भगिनी अशा आहेत की त्यांचे बँक खाते आधारशी लिंक नाही आणि त्यामुळे हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यामुळे सगळ्या महिला भगिनींना ही विनंती आहे की त्यांनी परत एकदा बँक खाते आधारशी लिंक करणे गरजेचं आहे आणि जोपर्यंत बँक खाते आधार सोबत लिंक होणार नाही तोपर्यंत महिला भगिनींना या योजनेचा फायदा घेता येणार नाही असं गव्हर्नमेंटने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, आणि म्हणून मुदतवाढ मिळण्याची शक्यता. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत दिली होती. मात्र 21 ते 65 वयोगटातील कोणतीही पात्र महिला वंचित राहू नये यासाठी सरकार लवकरच या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत आणखी एक महिन्याने वाढवण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतल्यास त्याचा फायदा राज्यातील लाखो महिलांना होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी सरकारने 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत दिलेली होती. मात्र 21 ते 65 वयोगटातील अशा असंख्य महिला होत्या की त्यांचे फॉर्म अजूनही प्रोसेसमध्ये आहे, ते मंजूर झालेले नाही. त्यामुळे त्या महिला भगिनी वंचित राहू नये यासाठी अर्ज भरण्याची जी काही मुदत वाढ आहे तर ते एक महिन्यांनी वाढण्याची दाट शक्यता आहे. आणि मित्रांनो, काही विश्वसनीय सूत्राकडून अशी माहिती पण मिळालेली आहे तर या योजनेसाठीची जी काही मुदत वाढ आहे तर ती 30 सप्टेंबरपर्यंत होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. आता आपल्याला सहजपणे हा सप्टेंबर पूर्णपणे फॉर्म भरता येईल. ज्या महिला भगिनींचे अजून या योजनेसाठी फॉर्म भरायचे राहून गेलेले आहे त्या सुद्धा या योजनेसाठी फॉर्म भरू शकणार आहेत. फक्त एकच करणं गरजेचं आहे की ज्या महिला भगिनींनी अजूनपर्यंत आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक केलेलं नाही तर त्यांनी आधार लिंक करणं गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.